ओके. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झालेली आहे. आपल्यासोबत सहकार बचाव पॅनलचे रंजन काका तावरे आहेत. अ, काका, काय सांगाल, ब वर्ग प्रवर्गातून अजितदादांची उमेदवारी विजयी झाली आहे असं सांगतात, अ, काय काय भावना आहे तुमची?
त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. ब वर्गात गेल्या सहा निवडणुकांची परंपरा आहे. ब वर्गाचा उमेदवार त्यांचा निवडून येत असतो. राज्याचे उपमुख्यमंत्री जरी उभे राहिले नसते, सामान्य कार्यकर्ता दिला असला तरी सहा वेळा त्यांचाच निवडून आलेला आहे. काय त्यामुळे याच्यात वेगळे पण काही नाही. आम्ही अगोदरच मान्य केलेलं आहे की ती एक जागा आमची जाणारच आहे.
उरलेल्या ज्या वीस जागा आहेत त्याच्यावर कशा पद्धतीने तुमचा दावा आहे, किती अ, विजयी होतील असं वाटतंय?
उरलेल्या वीस जागा अवर्ग मतदारसंघातून आलेल्या आहेत. त्या सभासदांनी केलेलं मतदान आहे आणि त्यांनी केलेलं मतदान माळेगावचा सहकार वाचवण्यासाठी, त्यांचा प्रपंच टिकवण्यासाठी आणि महाराष्ट्राला आदर्श सहकार निर्माण करण्यासाठी केलेले आहे. त्याच्यामुळं माळेगावचा छत्रपती होऊ द्यायचा नाही हा माळेगावच्या सभासदांनी घेतलेला ध्यास निश्चितपणे माळेगाव कारखान्यात गुरु शिष्याच्या जोडीच्या टीमच्या ताब्यात दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यामुळे सर्वच्या सर्व जागा आमच्या निवडून.
अजितदादा दावा करतायत की मी चेअरमन होणार आहे आणि मी कारखाना चांगल्या पद्धतीने चालवू शकणार आहे. अ, किंबहुना गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये देखील चांगल्या पद्धतीचा कारभार केला आहे, त्यामुळे लोक आम्हाला मतदान देतील. अजितदादांना उपमुख्यमंत्री पदाच्या अ, पदावर आहेत सध्या, मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा देत आहे तुम्ही. चेअरमन पदावर उभं राहायचं नेमकं काय कारण आहे, का प्रतिष्ठेची केली निवडणूक एवढी?
दोन गोष्टी आहेत. त्यांचा त्यांच्या टीमवर विश्वास राहिला नाही. दुसरी गोष्ट, माळेगाव कारखाना पश्चिम महाराष्ट्रातल्या साखर धंद्याचा केंद्रबिंदू आहे. तेव्हा त्या साखर कारखान्यामध्ये अधिकचा भाव दिला गेला तर शेजारच्या कारखान्यांना नाईलाजानं शे दोनशे, आमच्या काळात चारशे ते पाचशे रुपये अधिकचा भाव दिला, त्यावेळी नाईलाजानं यांना शे दोनशे रुपये जादा द्यावे लागतात आणि ते शे दोनशे रुपये जादा म्हणजे दरवर्षी साधारणपणे दीडशे ते एकशे साठ कोटी रुपये जादा द्यावे. पाच वर्षामध्ये साडेसातशे आठशे कोटी रुपये त्यांच्या खिशाला कात्री आणि म्हणून त्यांचा स्वार्थ आहे माळेगावमध्ये उभा राहून माळेगाव सरकार संपवायचं आहे आणि त्यांचा प्रपंच वाढवायचा आहे.
काका, या निवडणुकीमध्ये कोणते कोणते फॅक्टर चालले असं तुम्हाला वाटतंय? कारण अं, काही ठिकाणी क्रॉस वोटिंगच्या झाल्याच्या देखील बातम्या येत आहेत.
होय, कसं झालंय, शेवटच्या दोन दिवसामध्ये प्रचंड लक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे आणि त्या लक्ष्मीच्या दर्शनातून समोर उभं राहिलेली मंडळी सगळी उद्योगपती, कोट्याधीश, प्रचंड पैसेवाली माणसं आहेत. त्यामुळे लक्ष्मीचं दर्शन झाल्यामुळं क्रॉस वोटिंग एवढं तेवढं होणार आहे. जरी क्रॉस वोटिंग झालं तरी सुद्धा पॅनल आमचंच येणार आहे, हा विश्वास.
अजितदादा चेअरमन होणार नाहीत कारखान्यात, कायदा काय सांगतोय नेमका?
कायदा पहिल्यांदा ब वर्गातून त्यांना चेअरमन होता येत नाही, हा महाराष्ट्राचा कायदा आहे. काय ब वर्ग अनुत्पादक सभासदांचा वर्ग आहे, सोसायटीचे प्रतिनिधी. सहकार कायदा एकोणीसशे साठचा सेक्शन सत्तावीस बत्तीस तेहतीस सांगतो की त्याच्यामध्ये त्यांना चेअरमन होता येत नाही. परंतु हे राज्यात त्यांनी सांगितलंय, राज्याचा सहकार कायदा मी बदलेल, सहकार खातं माझ्याकडे आहे. आता त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना सहकार कायदा बदलायचा असेल तर कोण अडवणार काय? परंतु त्यांचं जे स्वप्न आहे, चेअरमन शेवटी निवडून जातो कशातून? आलेल्या संचालक मंडळातून. ही निवडणूक काय डायरेक्ट चेअरमनची नाही. नगरपालिका, ग्रामपंचायत डायरेक्ट सरपंच, डायरेक्ट नगराध्यक्ष आहे, तशी ही निवडणूक नाही. सहकारातल्या निवडणुकामध्ये आलेल्या संचालक मंडळातून चेअरमन होता येतं. तेवढी संख्या त्यांची येणारच नसल्यामुळं त्यांचं ते स्वप्न अपुरं राहील, आम्हाला विश्वास.
खूप खूप धन्यवाद. हे होते रंजन काका तावरे. त्यांनी सांगितलेलं आहे की अजितदादांचं जरी पॅनल चेअरमन व्हायचं अ, स्वप्न आहे, मात्र पॅनलच निवडून येणार नाही, त्यामुळे अजितदादा या निवडणुकीमध्ये चेअरमन होणार नाहीत. कॅमेरामन तेजस मी वसंत मोरे, बारामती.
तर अंगच कर सुरुवात, चल.